नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं उमेश जाधव या व्लॉग चॅनलवर. आत्ता मी आलो आहे एक अ, फळांचा गाडा आहे, त्यावरती आलो आहे आणि तुम्ही पाहू शकता की भर पावसात ते फळं विकतात आणि अ, त्यांच्या जीवनाचा स्ट्रगल करतात. चला तर मग त्यांच्याकडे आपण त्यांचे दोन चार शब्द ऐकूयात की हा फळांचा गाडा ते कसं चालवतात आणि यावर भर पावसात सुद्धा ते फळं विकतात. चला तर मग आपण त्यांच्याकडे जाऊया. भर पावसात हे फळं दररोज विकता?
हा, दररोज.
काय सांगा तुमच्या फळांबद्दल, जेणेकरून तुमच्याकडे अजून गिराईक वाढेल. त्या यूट्यूबद्वारे मी तुमचं थोडी जाहिरात करतो, जेणेकरून तुमचं स्ट्रगल पाहता मला असं वाटलं की एक व्हिडिओ तुमच्यावरती बनवावा, म्हणून म्हटलं तुम्ही दोन शब्द सांगा.
असं का? आता महिंद्रा दोन नंबर एक नंबर गेट, हां, निघोजे गाव, सत्संग चौक, एक नंबर गेट, इथं आमचं फळाचा स्टॉल राहतो कंटिन्यू.
हं.
आणि आमची सगळ्या भारी फ्रूटमध्ये म्हणतात रॉयलवाला ॲपल, त्याच्यानंतर संत्री अमेरिकावाला, त्याच्यानंतर डाळिंब आपलं ना पंढरपूरवाला, त्याच्यानंतर आपलं मोसंबी, त्याच्यानंतर आपलं नासपती.
पण भर पावसात तुम्ही फळं विकता, कधी सुट्टी घेता का नाही?
कधीच नाही, कधीच नाही. कंटिन्यू दुकान चालू असतं. कधी पण या, तुम्हाला व्हेजिटेबलमध्ये रेट फळं भेटू शकेल तुम्हाला एकदम कमी रेटात. कधी पण या, कधी एकदम डिस्काउंट रेटात.
डिस्काउंट. बघा, हे जीवनासाठी किती स्ट्रगल करतात आणि अं, हे असे फळं विकतात. तर तुम्ही नक्कीच भेट द्या. अ, अ, तळवडे चाकण रोडवरती हा त्यांचा फळांचा छोटासा गाळा आहे. तरी आपण अ, बाहेर फळं न घेता यांच्याकडे फळं घ्यावी ही तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.